म्हणून शेवटी जाता जाता पाठीमागे एक स्क्रीन दिसली. शाहिरांनी साज चढविला, शाहिरांनी साज चढविला, साज चढविला, पूर्ण चढून शाहिरी साजाला देशमुख गुरु लाभला, देशमुख गुरु लाभला.
ज्यांची शाहिरी आपल्या समोर सादर करतोय असे
ते माझे शिवशाहीर बाबासाहेब देशमुख.
देशमुख गुरु लाभला, जाधव गुरु लाभला, चंदन चंदन शिवे देतील आशीर्वादा.
आणि आमचं गाव
जालना जिल्हा मंठा तालुक्याला, जालना जिल्हा मंठा तालुक्याला, मुक्कामी वसर सरकटेला. शाहिरांनी साज चढविला, शाहीरचा भोगात पोहऱ्याला, गात पोहऱ्याला, गात पोहऱ्याला, गात पोहऱ्याला. स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार मावळे, झाले तयार, मावळे झाले तयार. आणि हर हर महादेव झाली गर्जना झाले अमर. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. शिवशाहीर सुरेश जाधव आणि सहकारी या ठिकाणी आम्हाला सेवेची संधी दिली त्याबद्दल आयोजकाचं आम्ही आभार मानतो. आणि यानंतर भक्ती मालुसरे पाटील आपल्या तालुक्यातलीच आहे, अंबड तालुक्यातली, पण संभाजीनगरला असल्या भक्तीला विनंती करतोय की पाच मिनिटाचा फक्त माझ्या माता भगिनींच्यासाठी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊचा पोवाडा तिने आपल्यासमोर सादर करावा. आणि नंतर आमचे युवा शाहीर गणेश गलांडे पाटील हे आपले
स्वयंसेवकांना एक विनंती आहे. जय शिवराय. एक सेकंद. स्वयंसेवकांना एक नम्र सूचना आहे. ही जे महिला या ठिकाणी बसलेल्या आहेत त्यांच्यापर्यंत पाणी पोहोचत नाही. माझी सगळ्या मराठा बांधवांना विनंती आहे, स्टेजच्या उजव्या आणि डाव्या बाजूला बसलेल्या आपण जर खाली बसले तर स्वयंसेवकांना पाण्याच्या बाटल्या महिलांपर्यंत पोहोचता होत येतील. त्यामुळे कृपया आपण खाली बसा. आपण सर्व खाली बसा आणि पाण्याच्या बाटल्या घेऊन जाणाऱ्या स्वयंसेवकांना रस्ता करून द्या. डोळ्या डाव्या आणि उजव्या बाजूच्या माझ्या तमाम मराठा बांधवांना विनंती आहे, आपण खाली बसा आणि स्वयंसेवकांना येण्यासाठी रस्ता करून द्या. पाण्याच्या बाटल्या ते आपल्यापर्यंत पोहोच करतील. कृपया खाली बसा. सगळ्यांनी डोक्याला रुमाल बांधा.
अगोदर त्या उन्हातल्या ज्या बाटल्या आहेत त्या घेऊन या इकडे आतमध्ये.
संभा संभा, पाण्याचे बॉक्स घ्या थोडे, पाण्याचे बॉक्स घ्या पुढे बाहेर. चला अण्णा पाटील, चला चला दादा चला.
चला शाहीर.
पाण्याचे बॉक्स घ्या सर.
चला नेक्स्ट शाहीर तयार राहा, दहा मिनिटं तुमच्यासाठी फक्त हा. चला शिवाजी साळुंकेला सुरू कर.